राज्याचे ग्रामविकास तथा पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी संजय राऊतांवर सडकून टीका केली आहे. भाजपा हेच ब्रिटिशांना गोपनीय माहित्या पुरवत असल्याचा आरोप करणाऱ्या राऊतांना गिरीश महाजन यांनी ब्रिटिशांच्या काळात भाजपा होती का असा सवाल केलाय. संजय राऊतांच्या डोक्याची किती कीव करावी असे सांगत या माणसाचं काय करावं याचा संपूर्ण महाराष्ट्राला प्रश्न पडलाय असा टोला देखील महाजनांनी लगावलाय. डायरिया झाल्यासारखे राऊत सकाळपासून ओकतच राहतो. राऊतांमुळे लोकांची करमणूक, मात्र त्या करमणुकीला लोकही कंटाळले. असं पात्र महाराष्ट्रात झालेलं कुणीही पाहिलेलं नाही अशी टीका मंत्री गिरीश महाजन यांनी राऊतांवर केली आहे. सारंगखेड्यातील घोडे बाजाराला त्यांनी भेट दिली. यावेळी पत्रकारांशी ते बोलत होते.
राऊतांनी गंभीर अशी टीका आपल्यावरती आणि सरकारवरती केलेली आहे की भाजपवाले जे होते ते ब्रिटिशांना माहिती पुरवायचे, या पद्धतीचा हा जो पक्ष आहे तो आहे, यावर काय बोलणार आपण?
आता ब्रिटिशांच्या काळामध्ये भाजप होती का? संजय राऊतांच्या डोक्याची किती किव करावी मला कळत नाही. त्या माणसाचं काय करावं म्हणजे या सगळ्या राज्यालाच प्रश्न पडलेला आहे. वर्बल डायरिया झाल्यासारखं सकाळपासून बडबड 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 सगळं उगत राहतो. काय काय बोलावं यांच्याबद्दल आता मी? आता असे नवीन नवीन शोध ते लावतात, डॉक्टरपेक्षा कंपाऊंडर चांगला, त्याची ट्रीटमेंट घ्या, म्हणजे हे सगळं त्याच्या डोक्यातून निघू शकतं. आणि म्हणून मला फार त्यांच्यावरती बोलण्याची गरज नाही. परंतु सकाळपासून काहीतरी बोलायचं असेल त्यांना, मग त्यांना आमचे राणे साहेब उत्तर देतात, छोटे राणे, ते आपण बघतात दररोज. पण लोकांची त्यांच्यामुळे मला असं वाटतं राऊतांमुळे एक प्रकारची करमणूकच चाललेली आहे, पण त्या करमणुकीला लोक आता कंटाळलेले आहेत. कारण वाटेल तसं संदर्भ घेऊन ते या ठिकाणी बोलत असतात. आणि म्हणून खरंच सांगतो मी की असं पात्र महाराष्ट्रामध्ये कधी झालेलं कोणी बघितलेलं नाही.
भाऊ, राम मंदिरच्या विषयावर देखील आपल्यावरती आरोप करण्यात येत आहे की उद्धव ठाकरे यांना निमंत्रण देण्यात आलेलं नाहीये, त्यामुळे ते संजय राऊत यांनी असं सांगितलेलं आहे की भाजपाचा इतिहासच काय आहे अयोध्येशी, ज्यावेळेस राम मंदिर तोडलं गेलं त्यावेळेस सर्व शिवसैनिक होते, शिवसेनावरती गुन्हा दाखल झालेले, 2014 मध्ये तर भाजपाचा जन्म झालेला आहे.
आता तुम्ही मला सांगा, तुम्ही सगळे साक्षीदार आहात, कारसेवक कोण होते? कार्यक्रम कोणाचा होता? विश्व हिंदू परिषदेचा. सर्व संघ परिवार त्याच्यामध्ये होता, भाजप सुद्धा त्या ठिकाणी होता, अडवाणींनी सांगितलं, मुरली मनोहर जोशी त्या ठिकाणी होते, सगळेच होते, मुलायम सिंग त्या ठिकाणी होते, कोण नव्हतं. आणि आम्ही स्वतः 25-25 दिवस 20-20 दिवस कारसेवक त्या ठिकाणी गेलो, आम्ही अटकेमध्ये होतो, आमच्याकडे ते पुरावे आहेत, आमची नोंद त्या ठिकाणी आहे, आमचे फोटो आहेत. आता ते म्हणतात कोण गिरीश महाजन, काय संबंध त्याचा? मला समजत नाही. मी संजय राऊतांना एकच प्रश्न विचारला की संजयजी, आपण कुठल्या जेलमध्ये होते? एखाद्या गावाचं नाव सांगा, कुठल्या जेलमध्ये होते? आपण एखादा तुमचा फोटो दाखवा की तुम्ही कारसेवेमध्ये गेले होते म्हणून. काही संबंध नाही. पण तोंडात येईल ते बोलायचं, वाटेल तसं बेछूट बोलायचं, हा त्यांचा धंदा आहे, ही त्यांची सवय आहे. आणि ते म्हणता उद्धवजींना का बोलवलं नाही? मी परत ते सांगितलं की बाबा तुमचा आता पक्ष राहिलेला नाही, तुम्ही कुठल्या पक्षाचे अध्यक्ष राहिलेले नाही, जे राष्ट्रीय पक्ष आहेत त्यांच्या अध्यक्षांना त्यांनी त्या ठिकाणी बोलावलेलं आहे, निमंत्रण दिलेलं आहे, म्हणून मी VIP लोकांनाच त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. तुमच्या पक्षाला तुमच्या मागे 7-8 आमदार राहिलेले नाही, तुमच्या मागे 3-4 खासदार राहिलेले नाही, तुमचा पक्ष तुमच्याकडून गेला एकनाथजींकडे, तुमचे चिन्ह तुमच्याकडून गेलेलं आहे. आणि तुम्ही काय अपेक्षा करता की आम्ही VIP खूप मोठे राजकारणी आहोत?
पण म्हणून मला असं वाटतं की स्वतःबद्दल गैरसमज असू शकतात, पण म्हणून केंद्र सरकारला तुम्ही त्याबद्दल बोलू नका. म्हणजे तुम्ही सरकारवर टीका करायची राम मंदिराबाबत अद्वैत तद्वत बोलायचं आणि पुन्हा मला का बोलवलं नाही हा प्रश्न विचारायचा, मला वाटतं अतिशय चुकीचं आहे.
Salauddin Lohar, fast 24 news, Shahada.